नमस्कार, कसे आहात सगळे? परत एकदा स्वागत आहे Denmark मध्ये. आणि आता बघा, तुम्हाला माझ्या मागे दिसतीये सगळी हिरवळ. तर हा आहे इथला सुंदर असा उन्हाळा. हे बघा, जिथे नजर जाईल तिथपर्यंत सगळीकडे हिरवळ हिरवळ दिसत आहे. तर हा आहे सुखद असा उन्हाळा इथला. तर आता भारतात देखील पाऊस, अवकाळी पाऊस आला आहे खरं तर, आणि त्यात जो काही पावसाने धुमाकूळ घातला आहे, तर त्याच्यामुळे भारतात देखील ह्या महिन्यात थोडीशी हिरवळ किंवा हिरवळ जरी नाही म्हटलं तरी ऊन तरी कमी झालं आहे. त्यामुळे थोडासा उन्हाळा ह्या वर्षी सुखकरच गेला आहे असंच म्हणावं लागेल. तर त्याप्रमाणे Denmark मध्ये तर दरवर्षीच उन्हाळा हा अगदी म्हणजे स्वर्ग असतो. तर त्याचं कारण एवढी इथली फुलं वगैरे मी तुम्हाला काही प्रमाणात दाखवली, काही दाखवेल अजूनही. तर आजचा व्हिडिओ ह्यासाठी बनवलेला आहे की इथे देखील शाळांमध्ये मुलांना झाडं लावायला कशी शिकवतात आणि शाळांमध्ये खास करून एक दिवस ठरवला जातो. तर त्या दिवशी पालक आणि आता आपले भारतातील पालकां म्हणजे त्यांची आपले पालक म्हणजे आता माझे पालक भारतात असतात, तर ते इथे येऊ शकत नाहीत त्या दिवशी. परंतु इथं जी मुलं आहेत तर त्यांचे आजोबा आजी ते येतात आणि त्यांच्यासोबत ते झाड लावतात. तर ते ग्रँड पॅरेंट्स डे असतो एक आणि त्याचं सेलिब्रेशन ते असं झाड लावून त्यांच्यासोबत करतात. खरं भारतात पण काही शाळांमध्ये ते ग्रँड पॅरेंट डे सेलिब्रेशन व्हायचं, पण तेव्हा म्हणजे मी माझ्या मुलांच्या शाळेमध्ये पाहिलेलं तिथं झाड वगैरे नाही लावलेलं त्यांनी. ते फक्त काही छोटासा कार्यक्रम ठेवायचे, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा आजी आजोबा वेगवेगळे काही गाणे म्हणायचे किंवा कोणाचे काही त्यांच्या कला असतील तर ते सादर करायचे. तर अशा प्रकारे तो ग्रँड पॅरेंट डे सेलिब्रेट व्हायचा. परंतु इथं थोडंसं जरा जॉईंट फॅमिली वगैरे असे काही नसतात, पालकांसोबत मुलं त्यांची राहत नाहीत. तर ह्या गोष्टी असल्यामुळे मला वाटत होतं की इथे असं काही ग्रँड पॅरेंट डे वगैरे सेलिब्रेट होत नसेल, परंतु इथे देखील माझ्या मुलांच्या शाळेमध्ये हा ग्रँड पॅरेंट डे सेलिब्रेट झाला आणि त्या दिवशी त्यांनी एक आपल्याला रोपटं घेऊन यायला सांगितलं होतं. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मार्केटमध्ये कशा प्रकारची रोपं आलेली आहेत, छोटी मोठी. तर तिथूनच मग मी एक छानसं रोप घेऊन माझ्या मुलाच्या शाळेत गेले आणि मग तिथे जर तुमचे ग्रँड पॅरेंट नसतील तर तुमचे पॅरेंट्स तुमच्यासोबत ते झाड लावू शकतात. तर अशा प्रकारचं त्यांनी छोटासा एक इव्हेंट ठेवला होता शाळेमध्ये आणि तर तो आम्ही खूप एन्जॉय केला. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आत्ता घेऊन आली आज. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरू करते आजचा व्हिडिओ. तर तुम्ही किंडर गार्डनचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला ही शाळा ओळखीची वाटेल. तर ह्याच शाळेतला आपण थंडीतला बर्फातला व्हिडिओ शूट केला होता. तर आता बघा उन्हाळा आहे तर आता अशी दिसतीये सगळी शाळा आणि ही फुलं जी की उन्हाळ्यामध्येच येतात आणि बर्फामुळं ही सगळी फुलं म्हणजे त्यांच्या कुंड्यातून ती दुसरीकडे शिफ्ट केली जातात अशा ठिकाणी आणि मग त्याची फुलं वगैरे ते मोकळ्या जागेमध्ये येतात किंवा मग बरेचदा ती म्हणजे तेवढ्या मायनस डिग्रीमध्ये ती सस्टेन नाही करू शकत, ती जगू नाहीच शकत, तर ती रोपं कोमेजून म्हणजे बर्फाने खराब होतात ती झाडं. तर अशा प्रकारे बघा प्रत्येक कुंड्यांमध्ये वाफे म्हणूया आपण ह्यांना, तर हे वाफे लाकडाचेच आहेत मोठे मोठे. तर त्या वाफ्यांमध्ये अशा प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं सगळी मुलांनी लावलेली आहेत. तर आता त्या प्रत्येक रोपाच्या जवळ एक एक तुम्हाला आईस्क्रीम स्टिक दिसते आणि त्याच्यावर नाव दिसते. तर ते नाव आहे मुलांचं, हे माझ्या मुलाचं नाव आहे अरीन. तर त्याची ही रोप आहे त्याचं. आणि आता ही म्हणजे आपण बघा आता ह्याला जरबेरी किंवा दलियाचं फूल म्हणतात ह्याला, जे की मी आणलं होतं एक रोप. आणि शेवंती पण दिसते तुम्हाला छोटी छोटी. तर डेनिशमध्ये त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण हे दलिया किंवा डेहलिया असं म्हणतात. तर आणि हे वेगळ्या प्रकारचं गवत आहे. तर हे पण मुलांनीच लावलेली आहेत आणि त्या दिवशी बरीच मुलं एकत्र होती. आत्ता फुलं झाडं लावताना, ही छोटी छोटी रोपटी लावताना. आणि मग त्याला आता ही मुलं पाणी घालणार आहेत छोट्या झारीनी. आणि दररोज जेव्हा शाळेत येतील तर तेव्हा आपापलं रोपटं त्यांना ओळखायला यावं ह्यासाठी ते आईस्क्रीम स्टिकवर त्यांनी नावं लिहायला लावली होती. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या प्रजातींची फुलं ह्या माध्यमातून ह्या ग्रँडपेरेंट्स डेच्या दिवशी आपल्याला म्हणजे लागवड पण करायला मिळाली आणि पाहायला पण मिळाली. कारण मार्केटमध्ये पाहत होतो तर तिथे आपण त्याच्या साठी एवढे जागरूक नव्हतो. पण शाळांमध्ये ह्या कुंड्या बऱ्याच प्रमाणात जातात, तर त्यासाठी मार्केटमध्ये पण बरीच फुलं आलेली असतात. तर हे आत्ता कळतं आहे आपल्याला त्याचं गमक काय होतं ते. तर बघा आता हे छोटी छोटी फुलं आणि आता ही मुलं त्याची रोज काळजी घेणार आहेत. तर इथूनच त्यांची सुरुवात होत असेल की ते निसर्गाच्या जवळ जातात, निसर्गाच्या सोबत रमतात आणि जसं आपण एखाद्या आपल्या कुटुंबाच्या सदस्याची काळजी घेतो तशी ते ह्या निसर्गाची काळजी घ्यायला इथूनच शिकत असावीत आणि त्यामुळेच इथला सारा निसर्ग हा जोपासला गेलेला असावा. तर आता ह्या किंडर गार्डनमध्ये एवढी सगळी जी झाडं आहेत तर कदाचित ही काही वर्षांपूर्वी इथल्या छोट्या छोट्या मुलांनी लावलेली असतील. आज ती कॉलेजेसमध्ये असतील कदाचित किंवा शाळांमध्ये असतील, 8वी 9वी अशा काही वर्गांमध्ये. तर म्हणजे मी खात्रीशीर नाही सांगू शकत, परंतु ह्याच मुलांची रोपं उद्या अजून कोणीतरी शूटिंग करेल तर त्यातही दिसतील. तर हे बघा आता प्रत्येक ह्यांनी आता एक अशी पूर्ण तिन्ही रोपं अशी गुलाबी रंगाची लावलेली आहेत. तर कदाचित त्यांनी थोडंसं थीम पण बनवलेली असेल त्या मुलांनी, कारण ते त्यांची पण क्रिएटिव्हिटी वापरतात किंवा मग काही फ्रेंड्स असतील तर ते एकत्र जवळजवळ येऊन ती झाडं लावतात, म्हणजे ती रोपं लावतात. किंवा मग आता ही काही रोपांमधली त्या म्हणजे वाफे जे बनवले त्याच्यातली काही रोपं बाहेर, तर सूर्यफूल देखील दिसते बघा इथे. सूर्यफूल दिसल्यानंतर भारताची आठवण येते आपल्याला, कारण भारतामध्ये बरेच प्रकारे सूर्यफूल असतात.
आता हे कोंब येत आहेत ह्याचे, हे जुनं आहे, हे मागच्या वर्षीचं आहे. तर हे आता उन्हाळ्यामुळं फुटत आहे, कारण आता पालवी आणि उन्हाळा सुरू झालेला आहे, तुम्हाला माहितीच आहे सगळं. तर आता बघा हे किंडर गार्डनचा एरिया. आता बघा ही कमान किती सुशोभित केली आहे, पण ती खऱ्याखुऱ्या वेलींनी सुशोभित केलेली आहे. किंवा आता इथं वॉल कंपाऊंड पण नाही. खरं गरजेची असते आपल्याकडे शाळांमध्ये, पण इथे नाही. इथं त्याला देखील त्यांनी म्हणजे फुलांच्या झाडांनी आणि पानांनीच अगदी त्याला सजवलेलं आहे. आता इथे बघा तुम्ही बर्फामध्ये पाहिलं होतं की इथं सगळा बर्फ होता, आता सगळी पालवी फुटली. आता इथे बघा वॉल कंपाऊंड केलेलं नाही आहे, पण ही जी वॉल आहे तर ही सगळी वॉल ह्याच म्हणजे हिरवळीनेच नटवलेली आहे, त्यांनी सजवलेली आहे. आणि जे काही ह्या किंडर गार्डनचं रूप आहे तर ते खुलवलं आहे ते ह्याच हिरवळीने, नैसर्गिक पद्धतीनेच खुलवलेलं आहे. आणि तिथून बघा आता रस्ता दिसतोय आणि ही म्हणजे ही गल्ली म्हणूया आपण ह्याला. तर ही गल्ली जी आहे आणि त्याच्यासमोर पण घरं आहेत किंडर गार्डनच्या समोर, तर त्यांनी देखील अशी बघा हिरवळ मेंटेन केलेली आहे. म्हणजे इथं प्रत्येक घर, बाल्कनी, अंगण, शाळा, कॉलेजेस, ऑफिसेस काहीही बघा इतकीच हिरवळ किंवा काही ठिकाणी काही अंशी जास्त हिरवळ तुम्हाला पाहायला मिळते. तर हा आहे इथला Denmark चा निसर्ग आणि इथले निसर्गप्रेमी लोक, जे की निसर्गाची जोपासना कधीपासून करतात आणि आज त्याचंच फळ आहे की एवढी जंगलं आहेत इथं. आणि म्हणजे मी असं वाचलं आहे की ही जंगलं जी आहेत तर ती फक्त म्हणजे 20%च्या आसपास आहेत ही जंगलं, त्याच्यापेक्षा जास्त नाहीत. म्हणजे बघा अजूनही इथं एवढी जंगलं असून देखील कितीपत अजून जंगलं म्हणजे गरजेचे असतील. जर 20% म्हणजे खूपच थोडे आहेत. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये खूपच कमी प्रमाण असेल, म्हणजे कदाचित म्हणजे मायनस पॉईंटमध्ये वगैरे असेल ते. आणि आता इथे थोडं आपण आलो आहे तर इथे हिरवळ आहे आणि इथे डस्टबिन्स ठेवलेले आहेत. तर बघा तिथला देखील एरिया त्यांनी अगदी हिरवळीने आच्छादलेला आहे, अगदी सुशोभित केलेला आहे की तिथेही तुम्हाला कुठलाही घाणवास येणार नाही किंवा आपण म्हणजे नाक दाबून इथून जातोय असं काही होणार नाही आहे. तर हे देखील वर्गीकरण करताना अगदी व्यवस्थित करून आणि हिरवळीच्याच सानिध्यात त्याला देखील ठेवलेलं आहे. म्हणजे घराच्या किंवा परिसराच्या आजूबाजूला सगळीकडे हिरवळ हिरवळच केलेली आहे. तर आता हे तुम्ही बघू शकता इकडे पार्किंग केलेली आहे सायकलची. तर आता तिथे पण वॉल कंपाऊंड न करता हिरवळीनेच ते सगळं काही सुशोभीकरण केलेलं आहे. तर एवढ्या म्हणजे छोट्या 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 गोष्टींची काळजी घेऊन इथं जे काही लाकूड आणि झाडांच्याच म्हणजे फांद्या वगैरे वापरून जर तुम्हाला सजवता येत असेल तर ह्याच्यापेक्षा सुंदर अजून काही असू शकत नाही. कुठलंच इंटेरियर इथं म्हणजे उपयोगी आणायची गरज नाही तुम्हाला. निसर्गच तुम्हाला म्हणजे त्याचं रूप
तुम्हाला दाखवून तुमच्या डोळ्यांना.
तर असा होता हा छानसा व्हिडिओ. तर जेव्हा हे मुलं त्या जमिनीमध्ये एक रोप लावतात, तर त्यासोबत ते ह्या निसर्गासोबत एक मैत्री करतात. तर त्यांना हे निसर्ग संवर्धन करायचं आहे मोठे झाल्यानंतर देखील, आणि हा निसर्ग असाच जोपासायचा आहे, हा असाच वाढवायचा आहे. तर हे जे त्यांच्या मनात भावना आहे ना, तर तीच ह्या वृक्षारोपण कार्यक्रमातून ह्या वयातून त्यांच्यामध्ये रुजली जावी, ह्यासाठी हा एक प्रयत्न हे लोक करत असावेत असं मला वाटलं. आणि ह्या रोपांची जोपासना वगैरे ही मुलं आता रोज करणार आहेत. ती आपली शाळेत आल्यानंतर त्यांची छोटीशी झारी घेऊन त्याला पाणी घालणार आहेत. आणि आपलं आपलं त्यांचं झाड, जसं की तुम्हाला मी नेम प्लेट वगैरे दाखवल्या की ते त्यांचं त्यांचं झाड असेल आणि मग त्याला ते म्हणजे ते ओळखता येईल त्यांना, त्याच्यासाठी तो उपक्रम असतो. तर ते देखील किती छान, मला खूप आवडलं ते पण एक. आणि मग त्यांना ते असं वाटत राहील की ते फुलं आल्यानंतर ते किती हॅपी होतात वगैरे. तर हे जे आहे तर त्यांच्या मनात आत्तापासूनच रुजवलं गेले त्यांनी. आणि मग जो हा निसर्ग दिसतो इथे, कुठेही तुमची नजर जाईल तिथपर्यंत, तर त्या सगळ्यांचं श्रेय हे एका दिवसात आलेलं नाही किंवा आजचा विचार उद्या फुललेला नाही, तर हे यांनी पिढ्यानपिढ्या केलेलं आहे आणि पुढच्या पिढीत देखील त्यांना रुजवायला ते विसरलेले नाहीत. हा एक महत्त्वाचा मुद्दा. तर हा खूप छान असा विचार ह्यांचा, सुखी देशातील सुखी विचार, आणि हा हिरवळ घेऊन आलाय, हा संपन्नतेकडे घेऊन जाणारा असा वाटला. तर त्यासाठी हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर अशा छानशा व्हिडिओसाठी चॅनलवरती परत परत येत राहा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.